कोण होती ती? भाग सतरावा. आता तुम्ही थांबा जरा वेळ, आराम करा. एवढं ड्राईव्ह करून आलेलात, रात्री जेवण करूनच जा, ती आग्रहाने आणि बऱ्याच हक्काने त्याला म्हणाली. आता पुढे. त्याने नाही म्हटलं, पण तिने ऐकलं नाही. आणि तसंही जड झालेलं डोकं अगदी हलकं झालं तिच्या नाजूक बोटांच्या मालिशमुळे. त्यामुळे त्याला झोप लागली अगदी छान, गाढ. तेवढ्या वेळात तिने स्वयंपाक आटोपला. चपाती, भाजी, पुलाव, कोशिंबीर सगळं काही बनवलं. आली तेव्हाची त्याच साडीत होती ती. कपडेही चेंज केले नव्हते तिने. स्वयंपाक आटोपल्यावर ती ओटा साफ करत गाणं गुणगुणत होती. तेवढ्यात तिला मागे कोणीतरी उभं असल्याचं जाणवलं. तिने मान वळवली तर कुणीच नव्हतं. ती पुन्हा तिच्या कामाला लागली, पण तसंच काहीसं वाटलं म्हणून तिने पुन्हा मागे वळून पाहिलं तर यावेळी राजेश मागे उभा होता, तिच्याकडे एकटक पाहत. आज तिने तीच आकाशी रंगाची पांढरी फुलं असलेली साडी घातलेली, केस वर बांधलेले, पदर कमरेला खोचलेला. जिथून जिथून जागा मिळेल तिथून तिथून तिचं सौंदर्य बाहेर डोकावत होतं. उठलात तुम्ही? तिने परत मान समोर करत हसून त्याला विचारलं, पण त्याचं उत्तर आलं नाही. काही क्षणात तो तिला तिच्या अगदी मागे असलेला जाणवला. इतका मागे की त्याचे श्वास तिला जाणवत होते, तिच्या खांद्यावर, मानावर. तिच्या हातात असलेलं कापड तिने तसंच घट्ट पकडलं आणि डोळे मिटले. राजेशचे हात हळूहळू तिच्या कमऱ्यावर ठेवले आणि दुसऱ्या हाताने तिचे केस मोकळे केले. त्याचे केस तिच्या त्याचे तिच्या कमरेवर, पोटावर फिरणारे हात तिला क्षणाक्षणाला मोहात पाडत होते. तोच मोह आवरण्याचा ती आटोकाट प्रयत्न करत होती, पण मेंदू ऐकण्याच्या स्थितीत अजिबात नव्हता. आता त्याच्या हातांसोबत ओठांच्याही हालचाली वाढल्या. तिच्या पूर्ण मोकळ्या पाठीवर, मानेवर तिला त्याचे ओठ जाणवत होते. त्याने तिला स्वतःकडे वळवलं. तिच्या कमरेवरचे हात तिच्या केसांमध्ये, मानेवर स्थिरावले. पदर सुद्धा त्या मोहाच्या क्षणाला बळी पडला आणि खाली कोसळला. त्याचे ओठ तिच्या गळ्यावरून खाली सरकणार तोच दारावरची बेल वाजवली. तसं दोघेही खडबडून भानावर आले. तो ताबडतोब बाजूला झाला. तिने पदर सावरून घेतला आणि केस वरती बांधले. तिने दार उघडलं तर श्रीखंड ऑर्डर केलेलं तेच द्यायला दुकानातला माणूस आलेला. मघाशी एकमेकांमध्ये जगाचा विसर पडलेले ते आता बऱ्यापैकी भानावर आले होते. जेवण तयार आहे, तुम्ही फ्रेश व्हा, मी जेवण वाढते, ती त्याला नजर न देता म्हणाली. त्यालाही कळत नव्हतं कसं रिॲक्ट करावं. उगाचच वाहावत गेलो आपण, पण तिचा प्रतिकार नव्हता हे वाक्य मात्र तो स्वतःला वारंवार बजावून सांगत होता. तिने ताटं वाढली. दोघांमध्येही कमालीची शांतता होती. ॲक्च्युली ते मघा तो मघाच्या वागण्याचं एक्सप्लेनेशन द्यायसाठी म्हणून काहीतरी बोलायला गेला, पण तिचं अनपेक्षित उत्तर आलं. पहिले जेवून घ्या, ती त्याला म्हणाली. मग एकमेकांशी काहीही न बोलता जेवण झालं. साडेआठ वाजून गेले होते. तिने सगळं आवरून ठेवलं आणि तो तितका वेळ समोर हॉलमध्ये बसलेला मोबाईलमध्ये काहीतरी टाइमपास करत होता. टेबलवर ठेवलेला पाण्याचा ग्लास ती उचलायला गेली तेवढ्यात साडीत पाय अडकून पडली. परत उठायचा प्रयत्न केला पण जमलं नाही. पाय चांगलाच मुरगळला होता.
तो वॉशरूममधून बाहेर आला तर ही बाय जवळ घेऊन वेदनेने कण्हत होती. काय गं, काय झालं? आणखी कुठे धडपडली? त्याने जवळ येऊन काळजीने विचारलं. तिच्या चेहऱ्यावर वेदना साफ दिसत होती. पाय मुरगळला माझा, ती रडक्या आवाजात म्हणाली. चांगलंच दुखत होतं, सूजही आली होती. अवंती, नीट बघून चालत जा ना, बघ किती सुजलाय पाय, तो तिच्या पायांवर बोटं फिरवत म्हणाला. त्याच्या हाताचा आधार घेऊन तिने उठण्याचा प्रयत्न केला, पण पावच्यावर जराही जोर टाकायला जमत नव्हतं. थोडा जरी जोर टाकला तरी वेदनेने पाय ठणकत होता. डॉक्टरकडे जायचं का? फ्रॅक्चर असेल कदाचित, तो काळजीने म्हणाला. नाही नको, फक्त मुरगळला आहे जरासा. पंधरा दिवसांच्या आधी इथेच मुरगळला होता म्हणून जास्त दुखत आहे, ती त्याला म्हणाली. मी उठायचा प्रयत्न करते म्हणून हात ठेवून ती परत उठायला गेली, पण शक्य झालं नाही. शेवटी त्यानेच तिला उचलून घेतलं आणि बेडरूममध्ये आणून ठेवलं. ऑइंटमेंट कुठे आहे? तो इकडे तिकडे पाहत म्हणाला. ते तिकडे, त्या ड्रॉवरमध्ये, तिने सांगितलं. त्याने ऑइंटमेंट घेऊन हळूवार तिच्या पायांवर लावून द्यायला सुरुवात केली. त्याच्या बोटांचा होणारा स्पर्श क्षणाक्षणाला तिच्या मनात उत्तेजना निर्माण करत होता आणि तीच उत्तेजना दाबून टाकायला तिने तिचे डोळे बंद केले. तो तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन वाचत होता. बंद डोळ्यातून आणि चेहऱ्याच्या हावभावांवरून तिच्या मनातलं स्पष्ट कळत होतं त्याला. त्याचे पायांवर फिरणारे हात थांबले तसं तिने डोळे उघडले तर तो अगदी तिच्या जवळ होता, तिच्या चेहऱ्यासमोर. अवंती म्हणत त्याने तिचा चेहरा तिच्याजवळ नेला आणि तिच्या ओठांना त्याचे ओठ भिडले. अगदी गुंग होऊन एकमेकांच्या ओठांचा स्पर्श अनुभवत होते ते. हळूहळू दोघांच्या मधात असणारे साडे सारे अडसर दूर झाले. बराच वेळाने एकमेकांना तृप्त करून दोघेही झोपी गेले. सकाळी त्याला जाग आली तर अवंती झोपली होती. त्याने उठून फ्रेश होऊन चहा बनवला आणि मग तिला उठवलं. ती उठली ते कन्हतच. पाय तर मुरगळलाच होता, पण पूर्ण शरीर ठणकत होतं. कसं वाटतंय? तो म्हणाला तसं तिने उठून बसायचा प्रयत्न केला. नजर खालीच होती कालच्या रात्रीमुळे. त्याने समोर झुकून परत एकदा तिच्या ओठांवर ओठ टेकवले. Thank you for the beautiful night. आणि नखं कसली शार्प आहे तुझी, बोचलीत मला. त्याने तसं बोलल्यावर ती लाजून चूर झाली. हे घे चहा, नाश्ता मी ऑर्डर केलाय आणि आता मला निघावं लागेल आता. पेनकिलर मागवून घे, त्याने सूज आणि दुखणं कमी होईल. मी येईल संध्याकाळी. त्याच्या सूचना होत्या का काय, पण सगळं तोच ठरवून मोकळा झाला. ती मात्र त्याची काळजी समजली त्या सगळ्या गोष्टींना. तिने मान डोलावली. त्याने थांबायला हवं होतं आपल्याजवळ असं वाटलं मनात कुठेतरी, पण त्याला खरंच काम असेल असा विचार करून तिने स्वतःला समजावलं. राजेश ऑफिसला आला. त्याने संकेतला बोलावलं. काय रे, हे मानेवर काय झालं तुझ्या? संकेत त्याच्या मानेकडे पाहत म्हणाला. कुठे काय? राजेशने कॉलर नीट करत मान झाकायचा प्रयत्न केला. मच्छर चावला असेल बहुतेक. त्याने उगाचच आपलं काही लक्ष नसल्यासारखं दाखवलं. मच्छर आहे का मच्छरीन? संकेत हसत मुद्दामच त्याला म्हणाले. ते सोड, दोन गोष्टी होत्या. एक तर मला या बबलीच्या जागेवर आणखी कोणीतरी असिस्टंट हवी आहे आणि तू म्हणाला ना की तुझ्या ओळखीचे ते कोणीतरी ज्योतिष आहे, त्यांच्याकडे जायचं होतं मला. जाता येईल का?
काय रे, ज्योतिष्य वगैरे अचानक? लग्नाचा मुहूर्त काढतोय की काय? संकेतने विचारलं. नाही, तसं नाही, जरा कुंडली दाखवावी म्हटलं माझी. आता खरं काय ते राजेश सांगू शकत नव्हता. राजेश, खोटं बोलू नकोस, काय ते स्पष्ट सांग मला. राजेशला कळत नव्हतं त्याला सांगावं की नाही. संकेत विश्वास ठेवेल की नाही याची खात्री नव्हती. साहजिक आहे, सांगितलेल्या गोष्टींवर कोण विश्वास ठेवणार? ॲक्च्युली ते जरा विचित्र अनुभव यायला लागले आहेत मला आजकाल, राजेश अडखळत म्हणाला. म्हणजे? मग राजेशने त्याला दोन तीन गोष्टी सांगितल्या. अपेक्षेप्रमाणे संकेतने विश्वास ठेवला नाही. राजेश मला बोलला असं, बाहेर कोणाला बोलू नको. तुझ्या बोलण्यावरून तर मला असं वाटत आहे की तुला ज्योतिषाची नाही तर एखाद्या भूतप्रेत उतरणेवाल्याची गरज आहे. संकेत अजूनही त्याच्याकडे पाहत हसत होता. ही अशीच अपेक्षा होती राजेशला. पण तो जरा चिडला संकेतच्या रिॲक्शनवर. गपरे, आधीच मला कळत नाहीये की काय चाललंय आणि त्यात तू नसते किडे सोडू नको माझ्या डोक्यात. आणखी एक, मी अवंतीला विचारलं तर तिने सांगितलं बबलीनेच तिला नंबर दिला होता. मी कामावरच काढून टाकणार आहे तिला. त्याला पुन्हा बबलीची आठवण आली. त्याची काही एक गरज नाही, संकेत म्हणाला. म्हणजे? कालच रिझाईन केलाय तिने आणि तेही नोटीस न देता. लागलीच निघून गेली आहे ती. कामावर येणार नाही आता. बरं झालं, सुंठी वाचून खोकला गेला. राजेश सुटकेचा निश्वास टाकत म्हणाला. पण राजेश, तुला खरंच असं वाटतं की बबली खोटं बोलत होती? मग काय अवंती खोटे बोलते असं म्हणायचंय का तुला? जाऊ दे, आपण का वाद घालतोय. पण ते अवंतीची जरा जास्तच साईड घ्यायला लागलायस ना तू हल्ली. ते सोड, ऐक ना, त्या रेड्डीची एक इन्क्वायरी आली आहे. त्याला अर्जंट माल हवाय. त्या बँगलोरच्या डिस्ट्रीब्युटरला मागच्या महिन्यात गेलेला मालाचा सप्लाय करता येईल त्याला. जरा बघतोस का? ठीक आहे, मी सांगतो चेक करून ठेवायला. संकेत गेल्यावर राजेशने त्याचा हात मानेकडे नेला आणि त्याला बेधुंद करणारी कालची रात्र आठवली. अवंती प्रकरण त्याला वाटलं त्यापेक्षा खूप सोपं निघालं. त्यानंतर त्याला अवंतीचा पाय मुरगळल्याचं आठवलं. राजेश, जे काल अनुभवलं ते परत परत हवं असेल तर हे करावंच लागेल बाबा. त्याने फोन काढून अवंतीला फोन लावला. कसा आहे पाय, दुखतोय का अजून? त्याने खूपच प्रेमाने सॉफ्ट टोनमध्ये विचारलं. खूप त्रास होतोय, तुम्हाला लवकर यायला जमेल का? तिने विचारलं. आत्ताच निघून येऊ का? जर तुला जास्त त्रास होत असेल तर ताबडतोब येतो मी. नाही, तेवढं काही नाही, पण सूज असल्याने दुखतो आहे, ती जरा कण्हत म्हणाली. बरं ठीक आहे, काळजी घे, मी येतो संध्याकाळी लवकर. संध्याकाळी सहा वाजता राजेश आला. तिचा चेहरा एकदम सुकून गेला होता. एकतर दुखणं आणि काल रात्रीचा पराक्रम. त्याने आत येऊन काल त्यांच्यात ते झालं त्या सगळ्याचा ओलावा स्वतःच्या वागण्यात आणत चेहऱ्यावर ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. जराही सूज कमी झालेली नाही. तो पायांकडे पाहत पायावर बोट फिरवत म्हणाला. ती नाही म्हणत होती तरी तो जबरदस्ती तिला डॉक्टरकडे घेऊन गेला. डॉक्टरांनी चेक केलं. गरज नसतानाही त्याने एक्सरे वगैरे काढून घ्यायला सांगितला. हे एक्स्ट्राचं बटर मुद्दामच लावत होता तो. चार दिवसांचं औषध आहे, हळूहळू सूज उतरेल, फक्त पायावर जास्त जोर देऊ नका, डॉक्टरांनी सूचना दिल्या. डॉक्टरकडून ते घरी आले. त्याने येताना जेवण आणलं. तेवढ्यात माईंचा फोन आला.
नाही, मी घरी नाहीये माई, आज स्वयंपाक करायची गरज नाही. माईंनी स्वयंपाकाचं विचारल्यावर त्याने माईंना सांगितलं. तुम्ही आत्ताच बाहेर गेलेत का राजेश भाऊ? तिकडनं माईंचा प्रश्न. अहो, सकाळपासून मी घरीच आलेलो नाही तर बाहेर कसा जाणार आहे माई? सकाळी लॉक लागून निघून घरून निघालो ते अजून परतलोच नाहीये. असं कसं? मगाशी मी सहाव्या माळ्यावर जात होते तेव्हा दार उघडं होतं तुमचं आणि तुम्ही आतच बसलेला होतात. माई, तुम्ही बाजूच्यांकडे बघितलं असाल, मी घरी होतोच नाही आज तर तुम्हाला दिसणार कुठून? बरं, मी आता घाईत आहे, ठेवतो, म्हणून त्याने फोन डिस्कनेक्ट केला. अजब माणूस आहे हा, आत्ताच तर घरी होता तरी म्हणतो मी घरीच आलेलो नाही, माई स्वतःलाच म्हणाल्या. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. कथा आवडत असल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.